हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांनी जे पॅकेज जाहीर केलं होतं, तर त्याच्यामध्ये पाच वेगवेगळ्या योजना योजना आहे.
हो. हम्म हम्म.
तर सर, ते कोणकोणत्या योजना आहे आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार का आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार, याबाबत एक सविस्तर माहिती द्यावी सर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही.
नक्कीच सर, आपण बघतोय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे दुसरे उपमुख्यमंत्री या तिघांच्या एक महत्वाची एक मंत्रिमंडळ बैठक पार पडली.
हो. बरोबर.
त्या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मंजूर केलं आणि शेतकऱ्यांनाही थोडाफार दिलासा मिळाला.
हां. हां. हो.
परंतु याच्या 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 अंतर्गत आपण पाहतो वेगवेगळ्या पाच योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ह्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज मिळणार आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल किंवा इतर शेतकऱ्यांची जी अनुदान आहे ते पाच वेगवेगळ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पैसे मिळणार.
हो.
सर्वप्रथम पहिली योजना बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एन डी आर एफ च्या निकषानुसार शेतकऱ्यांना राज्य सरकारने हेक्टरी जी साडेआठ हजार प्रमाणे आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जी सरकारने मदत जाहीर केली आहे त्या मदतीचं वितरण सध्या सुरू आहे.
हं.
ज्या ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली त्यांना तर आनंदाची बातमी आहेच, परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्यापही ती मदत त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या दोन दिवसामध्ये, म्हणजे दिवाळी आहे बावीस तारखेला आणि आज आहे अठरा सतरा अठरा तारीख, बरोबर सर, तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना एन डी आर एफ च्या निकषाप्रमाणे जी सरकारने मदत जाहीर केली होती त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
हो. बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
पण ज्या शेतकऱ्यांना एन डी आर एफ च्या निकषाप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे जी मदत त्यांना मिळाली होती त्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला की सर, सरकारने तर साडे अठरा हजार प्रति हेक्टर जाहीर केले, आम्हाला तर हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणेच मदत मिळालेली आहे.
हो. हां. बरोबर. बरोबर.
मग हे पहिला टप्पा होता आणि दुसरा टप्पा कधी येणार, तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की सध्याचं जे एन डी आर एफ च्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना जी मदत होते ते पहिल्या टप्प्यातले आहे आणि सरकारने जे वाढीव अनुदान मंजूर केलेलं आहे त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाची वाढ सरकारने केलेली आहे आणि ती दहा हजार रुपयाची वाढ सरकार आता त्याचं याद्या बनवण्याचं काम शासनाच्या युद्ध पातळीवर ते काम सुरू आहे.
हो. हं. हो. बरोबर. हो.
त्यामुळे जवळचं तुमचे कृषी सहाय्यक असतील किंवा तुमच्या ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुम्ही जी नोंदणी केलेली आहे फार्मर आयडीची, त्या फार्मर आयडीवरून शेतकऱ्यांची माहिती सरकार घेत आहे.
बरोबर. हां. हो.
कृषी विभागाच्या माध्यमातून त्याच्या याद्या युद्ध पातळीवर बनवण्याचं काम सुरू आहे. परंतु दिवाळीपर्यंत ह्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण होईल का, हा महत्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
हो.
तर आणि त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांचे आता पंचनामे पूर्ण झालेलेच आहेत, पंचनाम्याचा कोणता विषय नाही.
बरोबर.
परंतु जी सरकारने अतिरिक्त जी मदत जाहीर केलेली आहे त्या मदतीचं वितरण देखील सुद्धा दिवाळीपूर्वी होणार असं मुख्यमंत्री साहेब आपले म्हणत आहेत, परंतु याद्या अजूनही बनल्या नाहीत. मला असं वाटतं की दिवाळी झाल्यानंतर या निधीचं वितरण होईल असं मला वाटतं.
हो. हं.
सध्या जे एन डी आर एफ च्या निकषाप्रमाणे जी मदत सरकारने जाहीर केली आहे त्या मदतीचं वितरण सध्या सुरू आहे.
हो.
ज्याच्यामध्ये अमरावती विभागातले जिल्हे असतील सातशे आठशे कोटी रुपये त्या शेतकऱ्यांना वाटप सुरू आहेत.
बरोबर. हो. हो.
मराठवाड्यामध्ये सुद्धा हे पैसे वाटप सुरू आहेत. आणि राज्याचे आपले पाहिलं तर दत्तामामा भरणे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून जी माहिती दिलेली आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जी आपण एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे केंद्राच्या एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे आपण जी मदत सरकारला सॉरी जी मदत आपण सरकारनं शेतकऱ्यांना केलेली ती बावीसशे पन्नास कोटी रुपयांची आहे आणि ती मदत पुरेपूर दिवाळीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाईल अशी दक्षता सरकार घेईल असं कृषी मंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे.
हं. हां.
आणि जे सरकारनं पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या पॅकेजच्या याद्या बनवण्याचं काम सुरू आहे अशी सुद्धा माहिती दिलेली आहे.
हो.
त्यानंतर आपण पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांनीही केंद्राकडे शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी जी निधीची उपलब्धता आहे त्यासाठी मागणी केलेली आहे. त्यावरच कृषी मंत्री मीडियाशी बोलत असताना केंद्र सरकारकडे जो अहवाल आपण पाठवणार आहोत तो अहवाल आपल्याला अचूकपणे पाठवायचा आहे आणि तो अहवाल आपण केंद्राकडे पाठवल्यावर त्याला दुरुस्त करता येत नाही, त्यामुळे आपल्याला एक दोन दिवस लेट झाले तर झाले, परंतु आपला शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा नुकसानीचा अहवाल आपण केंद्राकडे व्यवस्थितरित्या पाठवून नंतर त्यावर आपल्याला मंजुरी मिळून केंद्राकडून सुद्धा राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः मीडियाशी माहिती दिलेली आहे.
हो. बरोबर. बरोबर.
त्यामुळे केंद्राकडून सुद्धा मिळणारी जी मदत आहे शेतकऱ्यांना अतिरिक्त वाढीव मिळणार आहे, पण आता किती मिळणार ती मदत केंद्राने जाहीर केल्यावरच कळेल. त्यामुळे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील राज्यातील शेतकऱ्यांना ही मदत केली जाणार आहे.
बरोबर. हं.
हम्म.
बरोबर. आणि सर त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक दुसरं होतं म्हणजे रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी मिळणार आणि तीन हेक्टरची मर्यादा, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना?
हा नक्कीच शेतकऱ्यांची जी अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचं जे नुकसान झालेलं आहे ती जमीन नीट करण्याकरिता किंवा ती जमिनीचं आपण पाहतोय रब्बीच्या पेरणीकरिता सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टर असेल तर तीस हजार रुपयाचं ही भरपाई जी आहे किंवा पेरणीसाठी मदत म्हणून सरकारने ही जाहीर केलेली आहे.
बरोबर.
पण ही मदत शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मिळणार का हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
हो. बरोबर.
आता आपण पाहतोय याच्यासाठी शेतकऱ्यांचे फॉर्म भरणे सुरू आहेत.
हो.
तुमचे तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी असतील किंवा तुमचं तलाठी असतील, तुमचे ग्रामसेवक असतील किंवा तुमचे गावातले सेवादूत असतील किंवा तुमचे गावातले तुमचे काय म्हणतो आपण त्याला ते असतील, तुमचे कृषी सहाय्यक असतील, यांच्या माध्यमातून तुमचं आधार कार्ड, तुमचं फार्मर I D, तुमच्या जमिनीची सगळी माहिती, तुमची सातबारा होल्डिंग, तुमचं बँक पासबुक हे सगळं त्यांच्याकडे डॉक्युमेंट त्यांना घेण्याचं काम सुरू आहे.
बरोबर.
युद्ध पातळीवर याद्या सुद्धा बनवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे लवकरात लवकर हे याद्या बनवून शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार तीन हेक्टरच्या मर्यादेत या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती सुद्धा सध्या देण्यात येत आहे.
हं. हो.
त्यामुळे ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
आणि सर त्याचबरोबर मीडियाच्या माध्यमातून एक बातमी अशी सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते येणार, तर त्याबाबत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार?
नक्कीच पाहतोय आपण पाहतो पीएम किसानचे वीस हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांना भेटलेत. आता एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील आणि देशातील शेतकरी करत आहेत.
हो.
परंतु काही राज्यामध्ये जवळपास तीन राज्यांमध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता वेळेआधी देण्यात आला. आता वेळेआधी देण्याचं कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय अतिवृष्टीमुळे. त्यांना शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत म्हणून पीएम किसानचा एकविसावा हप्ता वेळेआधी दिला. पण महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा आता प्रतीक्षा आणि वाट बघत आहेत की आता आम्हाला पीएम किसानचा एकविसावा हप्ता कधी येणार.
बरोबर.
तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की दिवाळीपर्यंत येण्याची शक्यता आहे.
हो.
कन्फर्म असा अपडेट नाही, परंतु पीएम किसानचा एकविसाव्या हप्त्याचा कालावधी सुद्धा सुरू झालेला आहे. एकविसावा हप्ता लवकरच येईल. आणि नमोचा सुद्धा आपण पाहतोय मागचा जो हप्ता सातवा वितरित झाला ते हप्ता यायला सुद्धा बराच सारा वेळ लागला.
बरोबर.
त्यामुळे नमोचा सुद्धा एकविसावा जो हा सॉरी नमोचा सुद्धा जो आठवा जो हप्ता आहे ते सुद्धा शेतकऱ्यांना पीएम किसानच्या हप्त्याबरोबर मिळेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे हप्ते असे थकीत राहिले आहेत त्या शेतकऱ्यांचे सुद्धा येणाऱ्या हप्त्याबरोबर सगळे हप्ते येतील.
हं.
त्यासाठी शेतकऱ्यांचं land seeding, Aadhaar seeding, K Y C असेल किंवा तुमचा सगळ्यात महत्त्वाचं सध्याचं बनलेलं डॉक्युमेंट ते म्हणजे तुमचं फार्मर I D. आता फार्मर I D संदर्भात आपण थोडं थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. हो.
फार्मर I D तुम्ही काढलाय पण त्याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करू शकता.
हो.
जवळ तुम्ही जिथं फार्मर I D काढलाय तिथं तुम्ही तुमच्या चुका दुरुस्त करा. आता झालेली चूक तुम्हाला भविष्यामध्ये ती महागात पडू शकते.
बरोबर.
शेती संबंधित माहिती सरकारला मिळवायला अवघड जाऊ शकतं, त्यामुळे तुमचा वेळ त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो. फार्मर I D मध्ये काही चूक झाली असल्यास जिथं तुम्ही फार्मर I D काढला त्या ठिकाणी जाऊन दुरुस्त करू शकता. किंवा काही अडचण येत असेल किंवा फार्मर I D काढलेला नाही किंवा निघतच नसेल तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जे आहे त्या ठिकाणी तुम्ही ॲग्रीस्टेक अंतर्गत जे तुमचा डेस्क बनवलेला आहे, टेबल बनवले, त्या टेबलवरती जाऊन तुम्ही ते मिळवू शकता.
बरोबर. आणि सर त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता हे जे सर्व योजनेचे जे पैसे आहेत तर त्यासाठी मग शेतकऱ्यांना फार्मर I D लागणार आहे की नाही लागणार? म्हणजे आता तुम्हाला तर माहितच आहे की बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल त्यांनाच हे पैसे मिळणार, तर त्याबाबत काय सांगणार?
नक्कीच यासाठी सर फार्मर I D खूप महत्वाचा आहे.
फार्मर I D खूप महत्वाचा आहे.
हो हो फार्मर I D महत्वाचा आहे.
आणि सर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे मग आता महिलांना मिळणार का? समजा आता तुम्ही म्हणत आहात की पीएम किसान आणि नमो शेतकरी, आता नरेंद्र मोदी सरांच्या माध्यमातून मोठे बदल करण्यात आलेले आहेत, त्याबाबत काय सांगणार तुम्ही?
हम्म हो, आपण पाहतोय ना बाबा, पीएम किसान नमो शेतकरी अंतर्गत महिलाला महिन्याला एक हजार मिळतात. लाडक्या बहिणी अंतर्गत फक्त त्या लाभार्थी महिलांना पाचशे रुपये मिळणार आहेत महिन्याला.
हां हां.
हम्म हम्म हम्म
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक आम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट दिल्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद.